मालपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्करोग तपासणी शिबीर संपन्न झाले. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनाखाली 25 ऑगस्ट रोजी कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे मालपूर, सुराय, कर्ले आणि परसोळे गावातील तब्बल 97 रुग्णांची तपासणी करण्यात आली. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. या तपासणी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वामी राजपूत व दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर तांबे यांनी सहभाग घेतला. तपासणी दरम्यान 4 संशयित मुखरोग, 3 गर्भाशय कर्करोग निदान झाले असून एका रुग्णाला पुढील उपचारासाठी GMC Dhule इथं संदर्भित करण्यात आलं आहे. या यशस्वी शिबिराच्या आयोजनासाठी मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर आणि आशा सुपरवायझर यांनी मोलाचं योगदान दिले. दरम्यान मागील 2 महिन्यात TB मुक्त अभियानाअंतर्गत 231 लाभार्थ्यांचे एक्सरे करण्यात आले. त्यापैकी 26 संशयितांना उपजिल्हा रुग्णालयात संदर्भित करण्यात आले. मालपूर इथं दरमहा घेण्यात येणाऱ्या या आरोग्य शिबिरामुळे कॅन्सर स्क्रीनिंग, एक्सरे, ECG, सोनोग्राफीसारख्या विविध सुविधा भागात उपलब्ध होत असल्यानं रुग्ण व नातेवाईक यांनी समाधान व्यक्त केलं आहे.